नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपले यूट्यूब चॅनल Target spardha pariksha. Police भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी खुशखबर आहे. सर्वात मोठी आणि महत्त्वाची अशी अपडेट या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ जर पाहत असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. police bharti आणि स्पर्धा परीक्षेच्या नवनवीन अपडेट चॅनलवर तुम्हाला आपल्या पाहण्यास मिळतील. तर सुरुवात करूया व्हिडिओला. अपडेट पाहण्यापूर्वी येणाऱ्या भरतीसाठी तुम्हाला police bharti पुस्तक विकत घ्यायचं असेल तर त्यासाठी के सागर पब्लिकेशन यांचं पोलीस कॉन्स्टेबल 2022-23 हे जे नवीन आवृत्ती असणारं पुस्तक आहे ते तुम्ही खरेदी करा. या पुस्तकाचा तुम्हाला खूप फायदा होणार आहे लेखीसाठी. पोलीस भरतीची नवीन जाहिरात येत्या काही दिवसामध्ये प्रसिद्ध होणार आहे. 17,000 जागांसाठी ही भरती प्रक्रिया असणार आहे आणि नक्कीच विद्यार्थ्यांसाठी सुवर्णसंधी आहे. काही दिवसापूर्वीच आता 18,000ची police bharti पार पडलेली आहे आणि पुन्हा एकदा महाराष्ट्रात मेगा पोलिसांची भरती होत आहे आणि या भरतीमध्ये यश मिळवायचं असेल तर तुमच्याकडे योग्य पुस्तक असणं गरजेचं आहे. 100 गुणांची 100% तयारी करून घेणारं के सागर पब्लिकेशन यांचं तुम्ही स्क्रीनवर पुस्तक पाहत आहात, पोलीस कॉन्स्टेबल 2022-23. या ठिकाणी पाहू शकता. विशेष विश्लेषण व स्पष्टीकरणासह या पुस्तकामध्ये 25 निवडक प्रश्नपत्रिकांचा समावेश करण्यात आलेला आहे. पूर्वीच्या 25 निवडक व संभाव्य महत्त्वाच्या प्रश्नपत्रिकेतील 2,500 थेट निवडक प्रश्नांच्या माध्यमातून तुमची तयारी होणार आहे. त्यामुळे नक्कीच या पुस्तकाचा खूप फायदा होणार आहे. एकमेव पुस्तक आहे जे तुम्हाला पोलीस भरतीसाठी लेखी परीक्षेमध्ये तुम्हाला 100 गुणांची 100% तयारी करून घेणार आहे. त्यामुळे हे पुस्तक आत्ताच खरेदी करा आणि लगेच तयारीला लागा. जाहिरात लवकरच प्रसिद्ध होणार आहे. हे पुस्तक खरेदी करण्यासाठी तुम्हाला कुठेही शॉपवर जाण्याची गरज नाही. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या या पुस्तकाच्या ऑनलाईन खरेदीची लिंक आहे. तुम्ही घरबसल्या हे पुस्तक ऑर्डर करू शकता. तर आत्ताच मागवा आणि जर तुम्हाला ऑनलाईन खरेदी करायचं नसेल तर तुमच्या जवळच्या बुक स्टॉलवर देखील हे पुस्तक तुम्हाला मिळून जाईल. तर खरेदी करा आणि अभ्यास सुरू करा. तर पहा, या अगोदर आपल्याला सांगण्यात आलेलं होतं की पोलीस भरतीची जी जाहिरात आहे ती आचारसंहिता लागण्यापूर्वी प्रसिद्ध होणार आहे आणि या जाहिरातीच्या हालचाली ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. या ठिकाणी पहा, जाहिरात अद्यापर्यंत प्रसिद्ध झालेली नाही. याचं कारण आहे मराठा आरक्षण हा मुद्दा, जे नोकरीमध्ये मराठा विद्यार्थ्यांना 10% आरक्षण देण्यात आलेलं आहे. या आरक्षणाचा शासन निर्णय म्हणजे GR जो आहे तो अद्यापर्यंत प्रसिद्ध झालेला नाही आणि हा GR प्रसिद्ध झाल्याच्या नंतर पोलीस भरतीची जी जाहिरात आहे ती प्रसिद्ध होणार आहे. या शासन निर्णयाला म्हणजेच मराठा आरक्षणाचा जो शासन निर्णय आहे तो 28 27 किंवा 28 तारखेला प्रसिद्ध होण्याची शक्यता वर्तवली जात आहे आणि त्यानंतर हा शासन निर्णय प्रसिद्ध झाल्याच्या नंतर 5 मार्चपर्यंत पोलीस भरतीची जाहिरात आहे ती प्रसिद्ध होणार असल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. आणि ही जी माहिती आहे ती उगाच दिलेली गेलेली नाही. या ठिकाणी पाहू शकता, गृह विभागामार्फत ही माहिती देण्यात आलेली आहे की 17,000 पोलिसांची मेगा भरती होणार आहे राज्यामध्ये आणि आचारसंहितेपूर्वी जाहिरात प्रसिद्ध होणार असून ही संपूर्ण भरती प्रक्रिया जी आहे ती जून जुलैपर्यंत पूर्ण करण्याचे सरकारचं नियोजन आहे. जाहिरात ही आचारसंहितेपूर्वीच प्रसिद्ध होणार आहे. त्यामुळे आता येत्या काहीच दिवसामध्ये तुमची पोलीस भरतीची जाहिरात जी आहे ती येणार आहे. तुमचा सराव, तुमची तयारी सुरू ठेवा. फिजिकल तसेच लेखीची सराव जो आहे तो दररोज सातत्याने करा, तुम्हाला नक्की यश मिळेल. या भरतीमध्ये जागा देखील मोठ्या प्रमाणात आहेत. सुवर्ण संधी आहे विद्यार्थ्यांसाठी. 5 मार्चपर्यंत राज्यामध्ये पोलिसांची मेगा भरतीची जाहिरात जी आहे ती येण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे. हालचाली सुरू झालेल्या आहेत. महत्त्वपूर्ण बैठका या मुद्द्यावर घेण्यात येत आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पोलीस भरतीमध्ये वय वाढवून मिळणार यावर देखील महत्त्वपूर्ण बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये काय जो निर्णय आहे तो तुम्हाला चॅनलवर पाहण्यास मिळणारच आहे. विद्यार्थ्यांच्या माध्यमातून मागणी केली जात आहे की पोलीस भरतीसाठी वयवाढी संदर्भात निर्णय घेण्यात यावा. मराठा आरक्षणामध्ये या अगोदर वय वाढवून देण्यात आलेलं नव्हतं, परंतु आता या निर्णय म्हणजे वयवाढी संदर्भात महत्त्वपूर्ण बैठक होणार आहे आणि त्यावर निर्णय घेण्यात येणार आहे. नक्कीच विद्यार्थ्यांना वय वाढवून मिळेल अशी आपण आशा करूया आणि पोलीस भरतीच्या तयारीला लागा तुम्ही. जाहिरात येत आहे. सर्वांना शुभेच्छा आहेत जाहिरातीसाठी. नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.